ही शेंग जी दिसते ही पटाडीची शेंग तुम्हाला माहिती आहे?
माहिती पण मला नाव माहित नाही.
कधी माहित नाही. बरं, ही वेलीवर्गीय आहे. हे वेल दिसतो का वर गेलेला? हा, वेलवर्गीय पटाडी आणि झुडपी पटाडी, दोन पटाडीचे प्रकार आहेत. या पटाडीची विशेषता काय माहिती आहे का? रक्तातील घाण किडनीद्वारे बाहेर काढते, हृदयाला शुद्ध ठेवते, किडनीला शुद्ध ठेवते आणि यकृताला चालना देते. यकृत काय काम करतं आपल्या शरीरामध्ये? तर सगळ्यात महत्त्वाचं पचनशक्ती वाढवायचं आणि पचवायचं काम करतं. जसं गाडीचं इंजिन जे आहे, पेट्रोल इंजिनामध्ये जातं आणि इंजिन यूज होऊन मग गाडी चालते, तसं ही काय करते तर रक्तातली शुद्धी करते आणि हृदयाला चांगली देते. मोठ्या लोकांना विशेष करून सांगतो, हृदयामध्ये दोन प्रकारच्या झडपा आहेत, एक उजव्या बाजूला एक डाव्या बाजूला आहेत. आज विशेष करून त्या झडपा वीक होत चाललेल्या आहेत. मोठे मोठे कार्डिओलॉजिस्ट सुद्धा ह्या झडपांना चालना देण्यासाठी किंवा ह्या झडपा दुरुस्त करण्यासाठी औषधं मोठ्या प्रमाणात शोधत आहेत, पण आजही त्याच्यावरती विशेष औषध नाहीये. त्या झडपा बदलाव्याच लागतात. तर त्या झडपा बदलायला लागू नये यासाठी ही शेंग प्रचंड चांगली काम करते. पूर्वीची लोक सिजनेबल पटाडीची शेंग नेहमी खायची. पूर्वी ही रानभाजी होती, परंतु काही वर्षापूर्वी काही शेतकऱ्यांनी त्याच्या शेंगा गोळा करून स्वतः लावून ती कल्टिवेट केली आणि आता ती सध्या कल्टिवेट अवस्थेमध्ये आहे. ही रानभाजी म्हणून आता ओळखली जात नाही, पण ही मूळ रानभाजी आहे 300 वर्षापूर्वीची, परंतु आता अलीकडे लावतात. परंतु किती शेतकरी लावतात हो पटाडी शेंग कुणाला माहिती आहे? बाजारात किती, बाजारात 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 किती येते? बाजारात किती येते? बरोबर आहे. हा हा. तर ज्यांना हृदयाचा त्रास आहे त्यांच्या पुढच्या पिढीमध्ये अनुवंशिक होऊ नये यासाठी ह्या भाजीचा वापर वारंवार केला गेलाच पाहिजे.